नमस्कार, आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. माझे सहकारी रामकिशन कायंदे, सुनील जाधव. आम्ही आलो आहोत लोणार तालुक्यातील धाड या गावामध्ये. मेहकर विधानसभा संदर्भात कोण आमदार होईल, लोकांची कोणाला पसंती आहे, जुने आमदार जे आहेत संजय रायमुलकर साहेब यांनी गावामध्ये काही विकास केला का, किंवा नवीन उमेदवार जे आहेत त्यांच्या संदर्भात गावकऱ्यामध्ये काय वातावरण आहे, आपण एक चर्चा करूया. मंडळी नमस्कार. तुमचं घ्या. सांगा बरं नाव तुमचं.
विश्वंभर यशवंता सांगळे.
बरं, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, कोणाला पसंती राहील तुमची, कोणत्या उमेदवाराला?
शिवसेना.
शिवसेना. शिवसेना दोन येतं, दोन आहे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिंदे साहेब.
धनुष्यबाण.
बरं, म्हणजे आमदार संजय रायमुलकर साहेब.
हो.
कशामुळे बरं?
त्यांनी कामं केली आमच्या इथे विकास हो.
गावात का? बरं, येतात का कधी गावात?
हो.
भेटीगाठी होतात?
हो.
बरं, काय नाव आपलं?
माधव शेजूळ.
बरं, काय वाटतंय तुम्हाला वातावरण कोणाचं राहील?
रायमुलकर साहेबाचं.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
त्यांनी विकासाचे कामं भरपूर केलेले आहेत.
बर.
आमच्या ग्रामपंचायतला भरपूर निधी दिलेला आहे.
बर.
त्यामुळे त्याचंच वातावरण आहे.
हे ठळक कामं सांगता येईल का थोडेफार?
पांधन रस्ते दिलेत, सिमेंट रस्ते दिलेत, एक दोन सभामंडप दिले, एक नदीवर बंधारा दिले, असे कामं केलेले.
काय नाव आहे तुमचं?
सयाजी ढाकणे.
कोण पाहिजे तुम्हाला आमदार?
आम्हाला हेच पाहिजे रायमुलकर.
काहून दुसरे बी आहेत ना निवडणूक रिंगणात?
दुसरे आहेत पण आम्ही तिच्या परिचयात नाही जास्त, याच्या परिचयात येतं.
हे ओळखीचे आहे का चांगले?
हा, मग कामं करते धंदे आमची.
ओळखतात का तुम्हाला?
तर हो, कालच येऊन गेले.
येतात गावात कधी? बरं, ते दुसरे उमेदवार मग आता?
ते काय ते आले नाही गावाकडे, त्याचं पाय ओळखलंच नाही आम्ही अजून.
नाही का?
नाही.
यायचं बरं आहे का मग?
बरं आहे.
नक्की बरं आहे का?
हो ना, नक्की आता सांगा.
सांगा, मी जेवढं सांगतो तेवढं सांगा.
बोला ना.
काय नाव तुमचं?
आपल्याला नाही धर्माशी जोड.
काय वाटते तुम्हाला?
काय आता हे जे चांगले पब्लिक ना तीच वाटते बाबा, दुसरं काय.
पब्लिक रे, तुमच्या मनाला काय वाटतं ते सांगा. पब्लिक जादा तिकडं, पब्लिक बोलते का करते ते लोकसभेला असं झालं ना?
हा.
झालं का नाही खालीवर हे?
खाली हली झालं.
हा, मग तुमच्या मनाला काय पटतं सांगा तुम्ही.
आम्हाला आमदार साहेब पटत ना.
कोणते आमदार?
हे संजय रायमुलकर.
रायमुलकर साहेब का?
हो.
नक्की?
नक्की.
बस आमचं तेच आहे.
तेच म्हणू नका, तेच म्हणू म्हणून भानगड व्हायला लागली.
नाही भानगड नाही, पण आम्हाला बाकी बोलता येत नाही लय मोठं.
बरं, कोण आमदार पाहिजे तुम्हाला?
रायमुलकर आमच्या जवळचेच ना ते.
जवळचे आहेत का?
मग
ओळख
शिवसेनेच्या.
बरोबर. काय ना मामा तुमचं?
भगवान शेजूळ.
बरोबर. काय वाटतंय तुम्हाला?
हेच आमदार पाहिजे रायमुलकर.
कसे चांगले आहे का?
हो, बरे आहेत. जवळचे आहेत ना आमच्या ते.
जवळचे आहेत ना, भेटायला जमते ना, नेटात आहेत ना. मेहकर म्हणजे मी सोपं आहे नाही.
हो, काही लांब नाही काही.
लांब नाही.
येतात बी वाटते गावात तुमचे फोन बिन केला नाही?
हो, येतेत गावात बी. हो, येते.
बरं आहे मग नाही?
हो, बरं आहे.
बरं. काय नाव तुमचं?
मंथन टाकणी.
बरोबर. काय सांगाल तुम्ही आता?
काय रायमुलकर साहेब पाहिजे आपले.
तेच कोण पाहिजे तुम्हाला?
त्यांचा विकास चांगला आहे.
केले का?
हो, गावात भरपूर विकास झालेला आहे.
लोकं नाही म्हणतात विकास नाही केला ते.
गावात रस्ते झाले, पांधन रस्ते झाले दोन, सिमेंट बांधारे झाले, आपले पूल झाला, रस्ता झाला, धारती तिटवी, त्यांनी भरपूर कामं केली.
बरं आहे का त्याचं?
हो.
सुधाकर वाकळे.
काय म्हणता तुम्ही आता, काय सांगाल?
काय नाही, वंचित बहुजन आघाडी पाहिजे.
बर, ऋतुजाताई. बर, कशामुळे बरं, काय नेमकं आता?
काय नाही, गरीब पक्ष आहे, बहुजन आघाडीचा पक्ष आहे.
हा हा. काय अपेक्षा काय त्यांच्याकडून? समजा आमदार झाले ते काय करावं त्यांना? काय नाही हो, गावात आलते का?
ते येतील गावात, पाहतील. नाही आले अजून.
अजून आले नाही.
आता निवडून आलेत नाही इथून कुठून.
हो हो, येतील.
ते मतदान केले, येतील निवडून.
हो हो, नाही बरोबर आहे.
मग आले की कास करतील.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला ते पाहिजे.
बरोबर. काय नाव आपलं?
झालं आपलं.
झालं का तुमचं? बरोबर. सांगा, नाव सांगा.
राहुल वाकळे.
कोण पाहिजे आमदार तुम्हाला?
काय रायमुलकर साहेब आहेत ना आता.
कोण दुसरे?
आता ते जुने आहेत ना, 15 वर्ष त्यांनी आता इतिहास केलाय.
हो.
आता मग डबल त्यांच्यावर आमची अपेक्षा आहे.
हो हो. भेटीगाठी होतात कधी?
भेटीगाठी आता येते, त्याचे डवरे राहतात ना.
हम्म, हम्म.
डवरे ज्यावेळेस असले त्यावेळेस भेटतेत.
बर. काय नाव आहे आपलं?
अमोल वाकळे.
काय सांगाल तुम्ही आता?
संजय रायमुलकर.
कशामुळं?
कशा म्हणजे आमच्या गावाला भरपूर विकास केला त्यानं आतापर्यंत, त्याचाच सहभाग आहे इथं. आमच्या गावाला गाडी चालून देणं, हे लाईटिंग, रोड गीड, हे काही अडी अडचणी आमच्या गावातल्या त्यांनी दूर केल्यात. जेवढे आमचे कार्यकर्ते बबन शेजूळपासून आमचं बहुमत त्यालाच आहे.
हे दुसरे उमेदवार आहेत वंचितवाले, उबाठावाले
नाही, दुसरे उमेदवार बी चांगले आहेत असं बी नाही बोलू शकत त्याला आपण विरोध नाही करू शकणार.
बरोबर आहे ना.
पण आम्हाला पहिल्यापासून बबन शेजूळच्या काळापासून आम्हाला गावाला संपूर्ण कामाचा विकास द्यायला त्याला.
हो, नाही. हो, जो माणूस आपल्या सहकार्य करते त्याच्या संग राहावं लागेल आपल्याला.
आमच्या गावात भरपूर मतदान द्यायला जाणार.
तुमचं राहील नाही का? सांगा बरं तुम्ही आता काय सांगता?
रायमुलकर साहेब.
बरं, कशामुळे बरं?
गावाचं जे विकास काम आहे ते फक्त आमच्या इथं रायमुलकर साहेबांनीच केलेलं आहे. बाकीचे उमेदवार तर आमच्या इकडे कोणी वाकून पाहिलं नाही. पण रायमुलकर साहेब एक छोटासा गाव, एक मराठवाड्याच्या बाउंड्रीवर छोटासा गाव असून अत्यंत तरी रायमुलकर साहेब इथं नेहमी चक्कर मारत राहतात. नेहमी त्यांचे दौरे असतात, ते इकडे येत राहतात. तर त्याच्यानंतर हे रोडचे विकास काम असतील, त्याच्यानंतर किटी बाद बाजार असेल, असे बरेच काहीतरी त्यांनी गावाचे प्रश्न सोडवलेले आहेत, मार्गी लावलेले आहेत.
बरोबर.
छोट्या मोठ्या कामापासून, अत्यंत छोट्या कामापासून मोठ्या कामापर्यंत आता लोक गावाला त्यांचाच हातभार राहिलेला आहे.
हो हो बरं आहे त्याचं नाही का?
हो.
काय नाव आपलं?
भीमराव वाकळे.
काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार हो?
तर संजय भाऊ रायमुलकर, कारण की या गावासाठी, याच गावासाठी नाही तर मेहकर तालुका, आपल्या तालुका पातळीपर्यंत त्यांनी या गावात भरपूर कामं केलेली आहेत.
हो.
तर खऱ्या अर्थाने ती अशी मूर्ती आहे की दुःखासुखात लहानपणापासून तर थोऱ्यापर्यंत दुःखासुखात धावून जाणारी व्यक्ती आहे.
बर बर.
आणि खरोखर त्यांच्या नेतृत्वामध्ये जे कामं होतात तरी मला तरी वाटते कोणाच्या नेतृत्वामध्ये एवढे होणार नाही.
बरोबर.
त्यासाठी संजय रायमुलकर.
काय नाव आहे आपलं?
आपलं नाव संदीप सांगळे.
बरोबर. कोण वाटतंय आमदार होईल तुम्हाला?
रायमुलकर साहेब.
वाटतंय तुमच्या मनाला?
हो, होणारच आहेत. काही हो, नाही दुसरे भरपूर जरी असले तरी साहेबाचं काम चांगलं आहे आणि <clears throat> त्याच्यासारखं दुसरं कोणी आम्हाला दिसत नाही इथं चेहरा.
दुसरे बी लोक आहेत ना भरपूर? काय नाव आहे तुमचं?
अस्मिता मंथन ढाकणे.
बर. ही महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, ही योजना कशी आहे बरं नेमकी? आता चांगली आहे का काय आहे?
चांगली आहे.
बर. महिलांना फायदा होतोय का गोरगरिबाला त्याचा?
हो, होते होते.
बर. आता विधानसभेच्या निवडणुका येतात, कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
हा. संजय रायमुलकर.
बर. कशामुळे बरं समजा?
त्यांचे काम चांगले आहेत, आम्हाला रस्ते करून देतात, वागणूक चांगली आहे, माणूस चांगले आहेत, त्यामुळे आम्हाला वाटतं संजय रायमुलकरच निवडून यावं.
काय नाव आहे तुमचं?
बेबी विश्वास ढाकणे.
बर. कोण होईल आमदार?
संजय रायमुलकर.
कशामुळं?
चांगले आहेत.
ओळखीचे आहेत का तुमच्या?
हो.
हेच आमदार आहे म्हणून ओळखता का तुम्ही?
हो हो, ओळखतो ना.
हे बाकीचे लोक येतात का?
आमच्या घरी येतात. हो.
जुनी ओळख आहे तुमची मग चांगली.
हो ना.
बरं. हे बाकीचे लोक बी निवडणूक रिंगणात आहेत ना मग?
हो ना, आहेत ना.
त्याचं कसं मग? त्याचा काय मेळ नाही?
हा?
त्याचा काय मेळ नाही आता रायमुलकर साहेब तुमचे जुने म्हणले.
हो, आपापल्या परीने.
काय नाव आहे तुमचं?
सिंधू संजय वायकर.
काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार हो?
संजय रायमुलकरच.
बर. कसे चांगले आहे का? ओळख पाळख आहे का?
चांगले बा, आपण काय अजून पाहिलं नाही पण चांगले.
हो, सांगायला असेल लोक
सांगतात लोक म्हणून.
काय नाव आहे तुमचं?
शीतल अशोक वाघमारे.
बर. लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
हा.
बर. कशी योजना ते?
छान आहे, मस्त आहे.
बर. कोण आमदार होईल मग आपल्या मेहकर मतदारसंघाचा?
संजय रायमुलकरच.
काय नाव आहे आपलं?
कोमल महादेव ताठे.
बर. लाडकी बहीण बद्दल काय सांगाल तुम्ही आता?
चांगली आहे योजना, सगळ्या गोरगरिबांना फायदा होऊन राहिलाय त्याचा.
पैसे यायला लागले तुम्हाला म्हणून चांगली योजना आहे.
नाही हो, सगळ्या गोरगरिबांनाच येऊन राहिला ना.
भेटायला लागले ना?
हो.
बर. आता हे सरकार जर नाही आलं समजा महायुतीने पैसे दिले ते, मग कसं लाडक्या योजनेचं?
येणारच ना, कारण की सगळ्या लाडक्या बहिणी रायमुलकरांनाच हे करणार आहेत मतदान.
बरोबर. काय नाव तुमचं?
मरेक सुरेश.
काय सांगाल, कोण आमदार होईल?
हेच होतील संजय रायमुलकर.
हेच होतील का?
हा, आम्हाला भरोसा आहे ना.
हो, आता तुम्ही मतदान बर बर काय नाव तुमचं?
आम्हाला आहे विश्वास आमचा. हा.
रुक्मिणाबाई आसाराम ताटे.
काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार हो?
संजय रायमुलकर.
पण दुसरे बी लोक आहेत ना निवडणूक रिंगणात.
पण आमच्या आवडीचे येत नाही, आम्हाला आवडतेत ना.
रायमुलकर साहेब का?
हा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.